नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. प्रभाग क्रमांक 6 मध्ये विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात होत विकासाभिमुख प्रचाराचा अधिकृत शुभारंभ उत्साहात पार पडला. लोकहिताला केंद्रस्थानी ठेवून राबवण्यात येणाऱ्या या प्रचाराची सुरुवात मखमलाबाद गावातील श्रीराम मंदिर येथे नारळ फोडून करण्यात आली. शनिवारी दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी सकाळी पार पडलेल्या या कार्यक्रमात परिसरातील नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रभागातील सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी, वीज तसेच नागरी प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. या विकासाभिमुख प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी उमेदवार सुनीता पिंगळे, प्रमोद पालवे, इंदुमती हिरामन खोसकर आणि दामोदर अण्णा मानकर उपस्थित होते. नागरिकांनीही या उपक्रमास सकारात्मक प्रतिसाद देत विकासासाठी साथ देण्याची भूमिका मांडली. प्रभाग क्रमांक 6 मध्ये विकास कामांना चालना देणारा हा प्रचार पुढील काळात अधिक व्यापक स्वरूपात राबवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, चेतन शेजवलसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
खोसकर साहेब, चार उमेदवार संपतराव सकाळे, विष्णुपंत मैसुने, सर्व ग्रामस्थ, भगिनी आणि भगिनी, आज जो हा पॅनल जो तयार झालेला आहे, हा सर्व कसून सगळ्यांच्या विचाराने, ज्यांनी त्यांनी कोणी कोणी त्यांना अडचणीत आणलं, त्यांच्याशी समोर जाण्याची ताकद या समोरच्यांनी धरली. आपण चाललंय नाशिकचा जो एकदम जो नाव गाव होतं ते संपवण्याचं काम जे एका व्यक्तीनं चालवलं आहे, तो त्याच्या गावी न राहता आपल्या नाशिकमध्ये येऊन आपल्या नाशिकचा खेळ खंडोबा करायचं काम चालवलं आहे. तो खेळ खंडोबा जर तुम्हाला आपल्याला थांबवायचा असेल, आता त्या विषयावर मला बरंच बोलता येईल, बरंच सांगता येईल, पण वेळ झालेला आहे. त्या माणसाचा खेळ खंडोबा थांबवायचा असेल, त्याला जर आपल्याला नाशिकमधून हद्दपार करायचा असेल तर या पॅनलला तुम्ही विजय करा, या पॅनलला मतदान करा, एवढंच बोलतो, माझी संपवतो.
त्यामध्ये मखमलाबाद प्रभागातील सर्व नागरिक, बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आज या प्रचाराचं नारळ वाढवलं आणि आज या प्रभाग 6मध्ये आम्ही चार उमेदवार आहोत. त्यात दामोदर अण्णा मानकर,
एक मिनिट, एक मिनिट, झालंय. ताईंची घेऊ आता.
या प्रभागात उभे आहोत.
चारी उमेदवारांची.
चांगल्या प्रकारे आज या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय आणि आम्ही चारही नगरसेवक मोठ्या संख्येने मताने निवडून येणार आहोत. धन्यवाद.
असलेल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही चारही उमेदवार, त्यामध्ये इंदुताई खोसकर असतील, आमच्या लोकप्रिय या ठिकाणच्या सुनीताताई पिंगळे लोकप्रिय उमेदवार, प्रमोदजी पालवे, मी स्वतः दामोदर मानकर, मी केलेल्या कार्याचा आढावा सर्व गावाला माहिती आहे. 50 वर्षापासून मी समाजसेवा करतो, त्यामध्ये धार्मिकता असेल, मी स्वतः अध्यात्म असून 10 पुस्तकं लिहिली, मी प्रवचनं केलेली, कीर्तनं केलेली आणि समाजसेवेचा वसा हा कायम आयुष्यभर आमच्या परिवाराला आहे. गावात अनेक मंदिरं झाली, त्या मंदिरांना प्रमोद असेल, मी असेल, सुनीताताई असेल, आम्ही मदत केलेली आहे. त्यामुळं धार्मिक वर्ग, महानुभाव वर्ग आणि गावातील शेतकरी वर्ग सर्व आमच्यासोबत आहे. खूप मोठ्या 10,000च्या फरकाने आमचा पॅनल निवडून येईल अशी मला खात्री आहे.
अण्णा, निवडून आल्यानंतर विकास कामांना प्राधान्यक्रम काय असणार आहे?
विकास कामांना प्राधान्य आता मी सर्व फोटो काढलेले आहेत, ज्ञानेश्वर पिंगळेंनी पुस्तक काढलेले आपल्यासमोर येईल. त्या 45 रस्ते असे आहेत का त्याच्यावर एक पाटी मुरुम सुद्धा मागच्या याच्यात आले नाही. फक्त सुनीताताईंनी जे काही कामं केले तेवढेच कामं झालेले आहेत. बाकी हे नगरसेवक तर फिरकले नाही, गावात आले नाही. त्यामुळं आम्हाला रस्ते, पाणी, लाईट आणि घरकुल योजना गरिबांसाठी, त्याच्यामध्ये सन्माननीय एकनाथराव शिंदे, अजितदादा हे तर कॅशियरच आहे राज्याचे, यांच्याकडून आमदार खोसकर यांच्या माध्यमातून आम्हाला अतिशय मोठा निधी मिळणार आहे आणि तो आम्ही जनसेवेसाठी वापरू.
लोकप्रिय आमदार हिरामण दादा खोसकर त्यांच्याकडून मला लोकसेवेची संधी करण्याची हे मिळाली. मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी काम केलेलं आहे, तर मला समाजसेवाची त्यांच्यापासूनच आवड निर्माण झाली दादांपासून. आणि मला पण असं वाटतंय समाजाची काहीतरी आपण देणं लागतोय, त्यामुळं मी पण त्यांच्यासारखंच काम करायचं आहे मला बी. असं विकास असो काही असो, काय बरेच काम आहे, आता मी करून दाखवल, बोलून नाही दाखवणार बस.